आमच्या खेड्यातले येडे, कोणी काय दिलं, हा दिलं, अमक्या म्हातारून दिलं, एवढे कुठं? साल बर्डीचे जरी 12 वर्ष स्वामी राहिले, प्रत्येक ठिकाणी स्वामींचा मनोधर्म नव्हता. उदाहरणार्थ स्वामी ठिकाणी बसले, बसल्यानंतर परमेश्वराचा मनोधर्म पाहिजे, त्याला संबंध व्हावा, तेव्हा तो संबंध होत असतो. यासाठी ज्ञान आणि प्रसाद सेवा माहिती पाहिजे. पाठीमागे मलकापूरला माझी पोथी झाली, त्यामध्ये नामधारकाची प्रसाद सेवा हा विषय तिथे मी सांगितलेला होता. ती रेकॉर्डिंग माझ्या ग्रुपला आहे, ती जुन्या लोकांनी ऐकलेली आहे, ते जे आमच्या ग्रुपला आहेत ते. तुम्हाला सांगतो की माहितीसाठी विशेष एक का असेल ना, तो विशेष असतो, म्हणून जास्त गोळा करण्याच्या भानगडीमध्ये पडायचं नाही. काय काय म्हणतात, बाबा आम्हाला प्रसादच पाहिजे, आणा कुठून पण डुप्लिकेट. मग गुरुने जो तुम्हाला प्रसन्न होऊन दिला तो प्रसादच आहे. आलं का लक्षात? जरी तुमच्याकडे प्रसाद सेवा नसेल, सूत्रपाठामध्ये प्रसाद सेवा नावाचं एक प्रकरण आहे, ते गुरुमुखे घ्या आणि वाचा, तरी सुद्धा तुम्हाला प्रसाद सेवेचं गोमट आहे. जरी तुमच्याकडे प्रसाद नसेल, पण ज्यांच्याकडे प्रसाद आहे त्यांच्याकडे जाऊन प्रसाद वंदन करा, तरी तुम्हाला गोमट आहे. प्रसाद काय कोणाचा आहे का? तो धर्मासाठी आलेला आहे. आणि ज्यांच्याकडे प्रसाद वंदन आहे त्यांनी 3 दिवसाला तो प्रसाद नमस्कार केला पाहिजे आणि करवलाही पाहिजे, असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून काही जे खूळ आहेत ना, खुळ हे डोक्यातले बाजूला काढून ठेवा. जो तुमच्या गुरुने दिला तो तुम्हाला विशेष, त्याची आपलं उपार्जना करायची लक्षामध्ये ठेवा. विषय चालला होता की सर्व तीर्थ नावाचे तलाव आहे, तिथले आपल्या विशेष पूर्ण पंथामध्ये येत असतात, त्या ठिकाणची ही लीळा. आणि मग परशुराम आता त्या राजाला पराभूत करण्यासाठी निघालेला आहे. कार्तवीर्याचं आणि परशुरामाचं तुंबळ युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये परशुराम जिंकला आणि कार्तवीर्य हरल्या गेला. आपल्याला प्रश्न पडला असेल की जर एवढा परशुराम महादेवाचा भक्त आणि कार्तवीर्य दत्तात्रय प्रभूंचा वर दिलेला, मग देवतेने दिलेला वर कस काय साथ झाला, देवाचा वर कस काय कमी झाला? एकच कारण, आज्ञाभंगली, आज्ञेचा भंग केला. देवतेचा तो परशुराम, देवतेपेक्षा परमेश्वराचा वर मोठा आहे की नाही? का पराभूत झाला?
आज्ञेचा दोष लागला. परमेश्वर समर्थ आहे, परमेश्वर श्रेष्ठ आहे, देवता कनिष्ठ आहे, तरी पण विघ्न का होतं की तुम्ही आम्ही आज्ञेचा भंग केला. जर का तुम्ही आज्ञा उल्लंघन केली, पाळली नाही, नामही तुम्हाला सहाय्य करत नाही. कशामुळे? आज्ञाभंग केलेली आहे. लक्षामध्ये ठेवा. तुम्ही म्हणसाल आम्ही घेतला उपदेश, आम्हाला मोकळे, कुठं जमतं, कसं चालतं, काही नाही, देवाचं नाम घेतो. नाही, जर का तुम्ही त्या काळात तिच्या तडाख्यात गेले तर तुम्ही कोणाचे राहा, काही फरक पडत नाही, कारण तुम्ही स्वतःहून त्यांच्या बाउंड्रीमध्ये गेलात. विघ्न करेल ना, हे लक्षामध्ये ठेवा. चरित्रामध्ये प्रसंग येतो, कावळगावचं आहे, पुढे आता येईल ते दायंबाला जायचं असतं गावाकडे, पैठणकडं, बळेग्रामचे. भूत चतुर्दशी असते. स्वामी सांगतात जाऊ नका, भूत इकडे तिकडे फिरतात. ना म्हटले आम्ही देवाचे, आम्हाला काय भीती. देव म्हटले जरी तुम्ही आमचे, आम्हाला काही नियम आहे. आणि मग स्वामी आपल्या गळ्यातली माळ त्यांना देतात. पण ते सन्निधान होतं, स्वामींची आज्ञा होती, आज्ञा घेऊन ते निघालेले होते. तुम्हाला कोणी सांगितलं अरे दुपारी नका कुठे जाऊ, नका अपरात्री कुठं फिरू, जर तुम्ही फिरले धडकले, कशामुळं? आज्ञेचा भंग केला. आणि मग काय म्हणायचं, आम्ही उपदेशी होतो, आम्हाला देवाने सहाय्यच केलं नाही. तुझा कुठं पण फिरत नावं ठेव देवाला आणि धर्माला. तुम्ही वागा चुकीचे, नावं ठेवा धर्माला आणि देवाला, असं चालेल का? जर तुम्ही नित्य मत्तेप्रमाणे चालले, देव सहाय्यच करणार आहे. पण जर का तुम्ही